कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा. आकाश डेंगे शाखा अभियंता यांचे दिव्यांग प्रमाणपत्र फेरतपासणी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले व कार्यवाही करायची मागणी. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आकाश डेंगे शाखा अभियंता यांचे दिव्यांग प्रमाणपत्र फेरतपासणी प्रहार अपंग क्रांती संस्था व दलित पॅन्थर यांच्याकडून संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन व कारवाईची मागणी. कनिष्ठ अभियंता आकाश डेंगे यांनी अपंग कोट्यातून अपंग व्यक्ती असलेले दोन हजार सोळा साली घेऊन भरती झाले. सध्या पदनियुक्ती शाखा अभियंता सावरकर भवन येथे कार्यरत आहेत. ही बाब आम्हाला माहिती अधिकारात मिळाली, परंतु आकाश डेंगे यांनी दोन हजार सतरा साली दुसरे प्रमाणपत्र पंचावन्न टक्केचे दुसरे प्रमाणपत्र माहिती अधिकारातून प्राप्त झाले. एका व्यक्तीस दोन प्रमुख दोन प्रमाणपत्र प्रत्यक्षात पाहिलं तर आकाश डेंगे सर्वसामान्य नागरिकांप्रमाणे चालतो आणि कमी वेळेत त्यांची अपंग अभियंता पदावर निवड झाली. यामुळे खरा अपंगांना अपंग व्यक्तीवर अन्याय झाला आहे. या प्रकारास मान्य राहुल गायकवाड माहिती अधिकाऱ्यांच्या सात ते आठ महिन्यात पाठपुरावा करण्यात आला, परंतु महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी या विरोधात कुठलीही ठोक भूमिका घेतली नाही. त्यामुळे दलित पॅन्थर जिल्हाध्यक्ष राहुल गायकवाड तसेच प्रहारचे अपंग संस्थेचे अध्यक्ष अमोलजी शिरे, वंचित पुणे जिल्हा आघाडीचे उपाध्यक्ष अजयजी भालशंकर धुरंधर धुरंधर जिल्हा भालशंकर भीमाजी गोरे, आकाश मोरे, अतुल गायकवाड यांच्या समवेत पालिका आयुक्त पुरी साहेब व भोसले साहेब यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.